डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे सन्नाटा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 31 जानेवारी 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. महाराष्ट्र विधानसभा 2024च्या निकालावरती अखेर 1.5 महिन्यांना का होईना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी आपलं मौन सोडलं आणि त्यावरती भाष्य केलं, इतना सन्नाटा क्यों है भाई. याच त्यांच्या प्रतिक्रियेच्या निमित्तानं लिहिलेली आणि मनसेची नवी भूमिका जाहीर करतानाच भल्या भल्यांना नाही तर त्यांच्या कार्यकर्त्यांनाही तोंडात बोट घालायला लावणारी भूमिका जाहीर केली आणि तिचं परखड प्रतिपादनही केलं. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सन्नाटा. अखेर उशिरा का होईना मनसेला एकदाची जाग आहे. अखेर उशिरा का होईना मनसेला एकदाची जाग आहे. विधानसभेच्या निकालावरती रेल्वे इंजिनाची आग आग आहे. विधानसभेच्या निकालावरती रेल्वे इंजिनाची आग आग आहे. रेल्वे इंजिनाची आग आग आहे. सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. अखेर उशिरा का होईना मनसेला एकदाची जाग आहे. अखेर उशिरा का होईना मनसेला एकदाची जाग आहे. विधानसभेच्या निकालावरती रेल्वे इंजिनाची आग आग आहे. विधानसभेच्या निकालावरती रेल्वे इंजिनाची आग आग आहे. रेल्वे इंजिनाची आग आग आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं पुन्हा एकदा तोंड बदलून.
पुन्हा एकदा तोंड बदलून इंजिन आग ओकायला लागले. पुन्हा एकदा तोंड बदलून इंजिन आग ओकायला लागले. काल ज्यांचे ज्यांचे कौतुक केले त्यांनाच इंजिन ठोकायला लागले. काल ज्यांचे ज्यांचे कौतुक केले त्यांनाच इंजिन ठोकायला लागले. त्यांनाच इंजिन ठोकायला लागले. संपूर्ण महाराष्ट्रानं या भूमिकेवरती कदाचित तोंडात बोट घातलंही असेल. कोणती भूमिका आणि कशी हेच पुन्हा एकदा दुसऱ्या कडव्यात. पुन्हा एकदा तोंड बदलून, पुन्हा एकदा तोंड बदलून इंजिन आग ओकायला लागले. पुन्हा एकदा तोंड बदलून इंजिन आग ओकायला लागले. काल ज्यांचे ज्यांचे कौतुक केले त्यांनाच इंजिन ठोकायला लागले. काल ज्यांचे ज्यांचे कौतुक केले त्यांनाच इंजिन ठोकायला लागले. त्यांनाच इंजिन ठोकायला लागले. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, पुढचं आणि तिसरं कडवं. आपल्या भूमिकांतराचे कारण. आपल्या भूमिकांतराचे कारण पुराव्यासहित प्रचारू लागले. आपण ही भूमिका का घेतोय हे पुराव्यानिशी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडून सांगण्यात आलं. तेच तिसऱ्या आणि शेवटच्या कडव्यात. आपल्या भूमिकांतराचे कारण, आपल्या भूमिकांतराचे कारण पुराव्यासहित प्रचारू लागले. इतना सन्नाटा क्यों है भाई, सैनिकच सैनिकाला विचारू लागले. इतना सन्नाटा क्यों है भाई, सैनिकच सैनिकांना विचारू लागले. सैनिकच सैनिकांना विचारू लागले. सदरील वात्रटिकेचं हे तिसरं शेवटचं कडवं पुन्हा एकदा. आपल्या भूमिकांतराचे कारण, आपल्या भूमिकांतराचे कारण पुराव्यासहित प्रचारू लागले. आपल्या भूमिकांतराचे कारण पुराव्यासहित प्रचारू लागले. इतना सन्नाटा क्यों है भाई, सैनिकच सैनिकांना विचारू लागले. इतना सन्नाटा क्यों है भाई, सैनिकच सैनिकांना विचारू लागले. सैनिकच सैनिकांना विचारू लागले. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सन्नाटा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, सूर्यकांती, सूर्यकांती.
Suryakanti, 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 Suryakanti.